अंजल खेवरकर यांना आज जामीन झाला ज्या वेळेस त्यांना अटक करण्यात आली त्यावेळेसही मी म्हटलं होतं की पोलिसांनी लावलेले आरोप अत्यंत चुकीचे ही रेव पार्टी नव्हती एका घरामध्ये गेलेली जे पार्टी होती पोलीस पोलिसभरात रेव पार्टी आहे त्यांना पहिल्या क्रमांकाचं गुन्हेगार म्हणून ठेवलं पोलिसांनी आधीच सांगितलं होतं की यांच्यावर खूप गुन्हे आहेत म्हणून यांच्यावर गुन्हेगार क्रमांक पहिला टाकला आणि नंतर पोलिसांनी कबुली दिली की यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नाही ड्रग त्यांनी सेवन केलं नाही किंवा त्यांनी बाळगलं नाही अशा स्वरूपाचे खोटे आरोप लावून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी कुणाच्या सांगल्यावर केलं हे मला अजून न मिळालेलं उत्तर आहे मला असं वाटतं की एक राजकारणाचा आणि खडसे परिवाराला बदनाम करण्याचा एक दाव आहे या महाराष्ट्रातलं राजकारण कितल्या खालच्या स्तरावर गेलेलं आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे